दरोड्याच्या तयारीत असणारी टोळी जेरबंद. आरोपी यांच्या कब्जातून 3,23,550 रुपयांचा मुद्देमाल व शस्त्रसाठा जप्त. पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अण्णासाहेब जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घडणारे चोरी, घरफोडी, गंभीर गुन्ह्याचे घटनास्थळी लागलीच भेट देऊन उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे तसेच माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना त्यांच्याकडील आदेश क्रमांक गृह 1 कार्य 6 MG बंदी आदेश SR 11/2024 दिनांक 22/3/2024 अन्वये सांगली संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये जमावबंदी आदेश निर्गमित केलेला आहे. तसेच आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दिनांक 16/3/2024 रोजीपासून आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीमध्ये सक्त पेट्रोलिंग करून कोणीही इसम बंदी आदेशाचा व आचारसंहितेचा भंग करणार नाही याबाबत दक्षता घेऊन बंदी आदेशाचा व आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्यास तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात आली. 25/3/2024 रोजी 3 वाजता पोलीस कॉन्स्टेबल गळवे हे पोलीस ठाण्यात उपस्थित असताना यांना त्यांच्या खास बातमीदाराकडून सांगली ते इस्लामपूर जाणाऱ्या बायपास रोडवर काही इसम व्यापाऱ्यास लुटण्याच्या उद्देशाने हातात तलवार, कोयते, चाकू, इतर हत्यारे घेऊन थांबलेली आहेत अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन वॉच केला असता सांगली ते इस्लामपूर जाणाऱ्या बायपास रोडवर जाऊन मिळालेल्या बातमीची खातरजमा करीत असताना रोडलगत असलेल्या आबा हॉटेलपासून पश्चिम बाजूस एका ठिकाणी रोडकडेला काही इसम संशयितरित्या त्यांच्याकडील मोटरसायकल घेऊन थांबले असल्याचे दिसले. त्यामुळे आम्हास मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने त्याचा संशय आल्याने आम्ही सर्व पोलीस स्टाफ त्यांच्याजवळ गेलो असता त्यांनी आम्हा पोलीस असल्याची चाहूल लागताच पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले. त्याबरोबर आम्ही सर्व पोलीस स्टाफने त्यांना घेराव घालून पकडले. त्याचवेळी पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार सदर ठिकाणी दोन पंचांना बोलावून घेतले. त्यांना त्यांची अंगझडती उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात वरीलप्रमाणे हत्यारे व साहित्य मिळून आले. तर सदर आरोपी हे दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना मिळून आल्याने सदर आरोपींना गुन्ह्यात अटक केली असून गुन्ह्याचा तपास सुरू आहे.